फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग. तर चला मित्रांनो, आता एक व्हिडिओ बनवते. आज सकाळपासून व्हिडिओच बनवला नाही, तर चला आता म्हटलं एक व्हिडिओ बनवा. तर मी आता व्हिडिओ बनवते. तर काय झालं मित्रांनो, मी गेली हे बनवायला, सोनपापडी. सोनपापडी बनवायला गेली. सोनपापडी बनवा म्हटलं, तर म्हटलं सोनपापडी बनवायची. तर आता मी काय केलं, बेसन आणि मैदा हे बघा भाजून ठेवले. मैदा आणि हे भाजून ठेवलेले आहे आणि म्हटलं ते पाक करावं लागतं आणि हे कॅरेमेल बनवावं लागते. तर मग मी ते कॅरेमेल बनवायला गेली, ती झाली माझ्याकडून कडक. तर बघा अशी कडक झाली, ती काही व्यवस्थित झाली नाही, तर ती सगळी खराब झाली. बनवून म्हटलं ट्राय करून तरी बघा, पहिल्यांदा बनवली, पण मित्रांनो ती काही माझ्याकडून बनवली गेली नाही. असं झाले, हे खूप कडक झाले. काय झालं, हे थोडंसं पाक ना आपलं लूज ठेवायला पाहिजे, माझ्याकडून कडक झालं, ते ताणलं गेलं नाही. बघा आता हे बेसन आणि मैदा हे परत ठेवले. मी म्हटलं बनवेल एकदा. हां, भाजी येते सकाळची. हे बघा हिमांशू आमचा जेवला आणि एवढीशी भाजी कोणासाठी ठेवली काय माहिती त्याने. मला म्हणतो भाजी आता संध्याकाळी 5:30ला कोण देवतं. तो आज खूप उशिरा आला, 5 वाजता आला, 4 नव्हते वाजले.
5:30, आत्ता 5 वाजले.
बरं, 5:30ला आला आणि आता 5 वाजले.
नाही, 4:30ला आलो, 4:30.
<laughs> 4:30ला आला आणि 5 वाजले आता.
लय मोठ्या ठिकाणी गेलतो, माहित नाही मम्मी तुला.
तर कुठे गेलता?
पोलिसांच्या मध्ये.
काय होतं पोलिसांच्या मध्ये?
पोलीस हेडक्वार्टरला.
होय, काय होतं मग त्यांच्या तिथे? काय?
आज काय होतं काय माहिती, असं फंक्शन होता तिकडं. सगळे डिपार्टमेंट होते, SRPF, NDR, CID, CBI, सगळे मोठे मोठे माणसं होती.
अच्छा, कॉलेजतर्फे मुलांना बोलवलं होतं, म्हणजे मोजकेच मुलं होते. तर हिमांशूला पण तिथं बोलवलं. हिमांशू 6 वाजेचा कॉलेजला गेलता सकाळच्या.
सकाळच्या.
तर आता बघा आमच्या तनिष्का मॅडमला भूक लागली. आता म्हटलं अगं बाई चहा बनवते तनू, नको जेवू.
कार्यक्रम.
तर आता ती जेवायला घेते, ती ऐकतच नाही.
अरे जेवायचं तर जेव, पण इतके टाट का घेते तू?
जेव म्हटलं, ती जेवलीच नव्हती. हिमांशू तर तिने वाट बघितली, हिमांशू काही आला नाही. शेवटी हिमांशू घरात जेवला आणि ती माझ्यासाठी बाहेर बसली होती. तर मग काय झालं मित्रांनो, हे तर जमलं नाही आपल्याला सोनपापडी, ते तसंच ठेवलं आणि पाणी आलं तर थोडंसंच आलं आणि पाणी परत गेलं. मग पाणीसाठी आम्हाला हे करावं लागतं. तर आता मी पाणीसाठी बाहेर बसली होती. मग तेवढ्या वेळात मी म्हटलं काय करा, तर मग तेवढ्या वेळात हे झालं. मी ह्याला मुगाची डाळ निवडत होती. हे बघा मुगाची डाळ आहे ती गावाकडची. मग मी ते निवडत होती. तर मग त्यासाठी घरात कसं ट्यूबलाईट लावावं लागतं आणि अंधार अंधार असतं, म्हणून मी मुगाची डाळ निवडत होती. तर बघितलं पाणी अजून काही आलं नाही. शेवटी आता मी घरात आली. आता म्हटलं चहा वगैरे बनवा, झाडलोट थोडीशी करा, वेणी वगैरे घालायची. सकाळपासून वेणीच घातली नाही. आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन यावं. आज आहे शुक्रवार, आज एकादशी आहे वाटतं, मोक्षदा एकादशी आहे, पण आपली उपवासाची उद्याची एकादशी असते. मग ती उद्याची भागवत एकादशी आहे, मग आम्ही ती उपवास धरतो सगळेजण. तर चला मित्रांनो, या तुम्ही सगळेजण चहा प्यायला. चला तर मित्रांनो, भेटू पण रात्रीचे ब्लॉगला. बाय.